हिमालय पर्वतरांगेतील उत्तराखंड राज्यातील केदारकंठा समुद्रसपाटीपासून 12,500 फूट उंच हे शिखर कोल्हापूरची जागतिक विक्रमवीर गिर्यारोहक कुमारी अन्वी अनिता चेतन घाटगे, वय 5 वर्ष 6 महिने, हिने 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती दिवशी सर करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शिवध्वज फडकावून व छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा पूजन करून साजरी केली. शिवजयंती म्हणजे शिवविचाराचा जागर, धीरता वीरता असून गडकोट दुर्गसंवर्धन करून करूयात. शिवजयंती दिवशी डॉल्बीचा वापर टाळूयात हा संदेश शिखरावर शिवगारद देऊन परिसर दणाणून सोडला. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी देहरादून ते साक्री असा 210 किलोमीटरचा प्रवास करून ती साक्री येथे पोहोचली. दिनांक 17 फेब्रुवारी रोजी साक्री येथून मुख्य चढाईस सुरुवात केली. उणे -6 अंश सेल्सिअस तापमान गोठवणारी थंडी, शिखरावर चढाई करत असताना होणारी ऑक्सिजनची कमतरता, बर्फावरील निसरडी वाट अशा प्रतिकूल परिस्थितीत 2 दिवसाची चढाई करत अन्वी 18 फेब्रुवारी रोजी बेस कॅम्पवर पोहोचली. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 2 वाजता पुन्हा शिखरावर चढाई करण्यास सुरुवात केली. अंधारातून बर्फाच्छादित जमिनीवरून वाट काढत निसरड्या बर्फावरून अत्यंत थंडीत उणे -15 अंश सेल्सिअस तापमानात अत्यंत धैर्यानं व आत्मविश्वासानं शारीरिक व मानसिक क्षमतेचा कस लावून चढाई करत अन्वी सकाळी 7 वाजताच्या सुमारास सूर्योदयाला शिखरावर पोहोचली. केदारकंठा या बर्फाच्छादित शिखरावर 12,500 फूट उंच व उणे -15 अंश सेल्सिअस तापमानामध्ये स्वतःच्या पायानं चढाई करणारी व परत साक्री इथं पोहोचणारी कुमारी अन्वी ही जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. अन्वीचा हा 6वा जागतिक विक्रम असून लवकरच त्याची नोंद वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. अन्वीच्या या विक्रमाबाबत शिवा ॲडव्हेंचरचे फाउंडर प्रमोद राणा व युवा वर्ल्डचे तेजस जिपकाठे यांनी प्रमाणपत्र दिलं आहे. या अगोदर अन्वीच्या नावे गिर्यारोहण क्षेत्रात 5 world record, 6 Asia book of record, 6 India book of record नोंदवले असून तिने 62 गडकोट दुर्ग संवर्धन व स्वच्छता मोहीम केल्या आहेत. तसेच 250हून अधिक व्यक्ती, संस्था, संघटना यांनी अन्वीही सन्मानित केलं आहे. तसेच अन्वीनं 2100 देशी झाडांची लागवड केली आहे. या मोहिमेमध्ये प्राध्यापक अनिल मगर, प्रशिक्षक व आई अनिता घाटगे, वडील चेतन घाटगे, गाईड मनोज राणा व इतर गिर्यारोहक सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजनी.